पट्टो आले का सगळे रे वर्गात? करू मग हजेरी चालू. चला, वन वन. ए गण्या, लक्ष दे ना इकडे, हजेरी घेऊन राहिलो ना मी. ढेमशा नाकाचे, लक्ष दे ना इकडे.
हो सर, हो सर, माझं लक्ष नव्हतं सर, सॉरी सॉरी.
तू शाळेत आहेस की गार्डन मध्ये आहेस? हा, इकडे लक्ष देत आहे ना तू? हा, तुझ्या घरी सांगायला लागते काय? वर्गात हा नीट लक्ष नाही देत. फोर फोर आला नाही वाटतं कोणी. थांबलं का रे? कुठे गेला रे तू? आला नाही का आज? ऑप्शन मारा लागते ना. बरं बरं. Yes sir. 6 7 8 9. यातलं कोणीच आलं नाही वाटते, सगळे अबसेंट आहे. हे तर बरं येतच नाही शाळेत, काय झालं येईल तर यांच्या वडिलांना भेटायला जावं लागेल मला. बरं, ते काल तुम्हाला पाढे सांगितले ते पाठ केले का सगळ्यांनी? विचारू मग मी. चला, चंगूपासून सुरुवात करतो. म्हण रे तू, म्हण तीनचा पाढा. तीन एका तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन सात 18, तीन आठ 20. थांब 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 थांब, काय केलं रे चंगू हे तू हे पाठ? हा, बरोबर पाढे तर पाठ नाही केले तू ना. अरे पाळे बरोबर पाठ करायचे, नीट पाठ करायचे ढेमऱ्या नाकाचे. हा, कसा केला तू हे पाठ? तीनाचा याच्यात 20 येतात तर काय? तीन एका तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन सात 20 आणि 18 आणि काय लावलं तू हे ढेमऱ्या नाकाच्या? हा, आता उद्या नीट हे करून येतो पाठ हे. मी तुला डबल परत विचारणार आहे. हो सर, मी उद्या सर्व पाठ करून आणणार 100पर्यंत पाळे. बरं बरं, तर उद्या मग सर्व पाळे पाठ झाले पाहिजे ना, 100पर्यंत झाले पाहिजे पाठ. आता मी तुझ्या बाबाला येणार विचारायला, याच्यावर फोकस करा तुम्ही. हां, दोनचा येत नाही का तुला पाळा, तीनचा येत नाही, साधे साधे 50 लोक तर यायला पाहिजे. ठीक आहे मग बस खाली. नेक्स्ट, चाल गाण्या.
हो सर, पाचाचा म्हणतो मी. पाच एक पाच, पाच दुनी 10, पाच एक 15, पाच चौक 20, पाच पाच 36, पाच आठ 40.
थांब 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 थांब, काय करून राहिला रे तू हे? हा, पाचाचा पाळा तुला तर येऊन गेला रे बा बरोबर. तुम्ही सगळे काय हे सगळे असेच आहात का रे? हा, वावरात जाताना शाळेत काय येता तुम्ही? जाना तिकडे निंद्याले. शाळेत येऊन काहीच फायदा नाही तुमचा. तुम्हाला का पाचाचा पाळा साधे पाळे तर येत नाही तुम्हाला 100च्या अंदरचे. कधी तुम्ही 200-300चा पाळा करसान तर पाठ. हा थांबा, मला तुझ्या बाबाच्या तुला बाबाला भेटायला यायला लागेल तुला आता. थांब थांबा.
नाही ना सर, नाही ना सर, येऊ नका ना घरी, मी करतो ना सर पाठ. तुम्ही आता उद्या मला विचारा, मी तुम्हाला सगळे पाढे सांगतो. हा सर, मला प्लीज सर घरी जाऊ नका, जाऊ नका, घरी जाऊ नका सर, मी सगळे पाठ करतो.
हां बरं बरं, या बारीने तुला सोडतो तर पुढच्या बारीपासून पाठ झाले पाहिजे पाळे. हा, नाही तर मग मी घरी जाणार तुमच्या. हां बरं बरं. नेक्स्ट बबली, तू पण आता दोनचा पाडा.
बरं बरं सर, म्हणतो मी. हा हा, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे दहा 20.
म्हटला मी सर.
वा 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 वा, very good Babli, very good. पा पा रे मूर्ख हो, पा बबलीने जो पाठ केला की नाही सगळं पाडा आहे. हा पा बरं, उलचिक तर असं मधात थांबली नाही ते, परफेक्ट घातला तिनं बेचा पाडा. आणि तुम्ही हा मूर्ख हो, हा निका शाळेतून गेले की निका फिरत राहता. पा बरं कसे भेटलं. पाय रे गणे, आपल्याला सरनं भारी पाडा सांगितला आणि त्या बबलीला पाय बे दोनचाच पाडा पाडा सांगितला. पाय सर बी बेकार आहे. हा जे म्हणजे जे सोपी पाड्यात ते बबली सांगितला ना, आपल्याला तीनचा पाडा आणि चारचा आणि सहाचा आणि आठचा भारी भारी पाडे आपल्याला सांगतात. पाय किती आहे सर. काय करून झाले रे चंगू गण्या, काय खुसफुस काय चालू आहे रे तुमची? हा लक्ष द्या ना शाळेत. नाही काय भयंकर लेका मेंढासारखे बोलता लेका हो तुम्ही. हा चांगले राहत ना शाळेत. काय खुसफुस करून राहिले तुम्ही? सर काहीच तर नाही, आम्ही फुसफुस करून झालो सर. असं आम्ही म्हटलं की बा बबलीनं एक नंबर पाडा भेटला म्हटलं, आम्ही त्याची तारीफ करून झालो सर. कोण आहे रे तो? कोण आहे रे तो? कोण पादला तो? हा कोण पादला?
सर तो गण्या पादला.
का रे बाबू गणे, संडास होता गेलता का रे? हा चालला रे का पादून राहिला शाळेत? शाळेत पादायची हे काय, हे शाळा आहे काय? हा नाही नाही, तुम्हाला तुमच्या घरी याच लागेल, मला सांगाच लागेल यायचं. हे लय हे ऐकून यायला कोणाचंच. हा पादे शाळा आहे का हे?
छी छी छी, हा सर, सर मला वास येऊन राहिला सर, वास येऊन राहिला सर, सर, सर मला वास येऊन राहिला.
हट घाणाटले का रे, किती दिवसात पादून हाग्याला नाही गेला रे तू? हा वर्गात येऊन पादून राहिला, सगळे वास देऊन राहिले का? हा सर मला बी येऊन राहिला सर वास.
सर पादणं म्हणजे सर देवाच्या घरचं वारा आहे सर ते, आता ते काय सांगून थोडी होत असते. हा पादणं म्हणजे देवाच्या घरचं वारा आहे की ते. हा पादणं सोडणं चांगलं आहे सर, कसं पोट गीट सर सर मोकळे होऊन जाते सर.
मूर्खा, हे शाळा आहे ना, हे शाळेत पाहतं का तू? हा बाहेर थोडंसं जायला लागत होतं, हाग्याला जायला लागत होतं, शाळा आहे ना हे. पोट्ट सपा ते बरोबर आहे, पण तू अरे शाळेत नको पाहतो ना, हे असं काय असं?
सर तुमच्या सगळे सर वास येऊन राहिला सर, हे ना बहुतेक लय भारी खाल्लं वाटते रात्री. नाही हो सर, एक कचोरी खाल्ली आणि दोन समोसे खाल्ले होते सर. वा.
मूर्खा, शाळा आहे ना हे, याच्या पुढे बाहेर जातं. हा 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 चला मग मित्रांनो, vidarbhachigavrancomedy चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्या दुरुस्त अजून करू. तुम्हाला कसा वाटला तर आपल्या कमेंटमध्ये सांगा तुम्ही. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.